हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? चला तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खूप कडाक्याची थंडी आहे आणि आमच्या इकडे तर खूप थंडी आहे. तुमच्या इकडे पण आहे का सांगा नक्कीच. आणि इतकं गार लागतंय ना, सकाळी उठलं ना पहिला मी कान टोपी घालते, जर्किन घालते, पायात चप्पल घालते, मग कामाला सुरुवात करते. इतकी खूप जास्त थंडी आहे. गावाकडची लोकं कशी राहतात ना, बापरे, तिकडे तर खूप जास्त गार लागतं. त्यांचे असे हात पाय बघितलं ना की चिरलेले असतात पाय, हात एकदम असे कडक झालेले असतात, पांढरे पडलेले असतात. आपण सिटीमध्ये राहतो तर घराच्या चार भिंतीमध्ये राहतो आणि आपण मॉइश्चरायझर वगैरे वापरतो आणि चप्पल वापरतो, म्हणजे बऱ्याच गोष्टी वापरतो. पण गावाकडची लोकं त्यांना सकाळी लवकर थंडीमध्येच कामं करून शेतात कामं करायला जायचे असतात, तर खूप गार लागतं त्यांनासुद्धा. आणि चला, माझी पण तब्येत आज जरा 2 दिवसापेक्षा, म्हणजे 2 दिवसात जेवढी खराब होती त्याच्यापेक्षा आज जरा किंचित बरी आहे. अशी पूर्ण बरी आहे म्हणता येणार नाही, तर थोडीशी बरी आहे. चला तर छान अशी सुरुवात झालेली. आणि बघा, माझे खूप सारे केस गळत आहेत, खूप परेशान झाले मी केस गळतीमुळे. आणि केस धुतल्यानंतर तर आहे ना, सगळ्या घरात कुठे बघेल तिथं माझे केसच पडलेले असतात. चला तर बघा, म्हटलं आता जायच्या आधी नाश्ता करून घ्यावा, त्यासाठी मी नाश्ता करायला बसले. सकाळी कुणालच्या डब्यासाठी मी बनवली होती मटकी, तर तीच मटकी मी आता नाश्त्यासाठी घेतली आहे करायला. म्हणजे नुसतीच खायला आवडते मला, अशी तेलात नुसतीच आपण वाफवतो ना मटकी, तर ती नुसतीच खायला मला आवडते, तर मी तेच खाते. आणि पटपट नाश्ता करून गोळ्या औषधं घेऊन मला निघायचं आहे माझ्या कामावर.
तर चला, म्हटलं काही थोडंसं बोलावं. आजकाल वातावरण इतकं म्हणजे गार आहे, तर खूप जास्त गार आहे आणि माझी पण तब्येत थोडीशी आता बरी आहे, म्हणजे एक 70% बरी आहे, पूर्णपणे अजून बरी नाही आहे. तर होईल, हळूहळू कवर होईल. थंडी खूप असल्यामुळे घसा लवकर कमी होत नाही आहे. तर चला म्हटलं की आम्ही जसं की मी तुम्हाला सांगितलं आजोबांच्या इकडे, म्हणजे माझे आजोबा गेले, तर ते मी काल सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा लेट येईल, म्हणजे एक 2 दिवस, म्हणजे एक दिवस गॅप सोडून त्याच्या दुसऱ्या दिवशी येईल. तर चला, आम्ही गेलो होतो ना आजोबांच्या इथे मैतीला, तर तिकडे गेल्यानंतर माझ्या वडिलांचे मित्र भेटले होते मला. कारण बघा, आधी जेव्हा माझे वडील वारले त्या काळात मोबाईल तर म्हणजे नव्हतेच, क्वचितच कुठंतरी असतील, ते पण साधे छोटे बटनवाले. आणि तर त्यावेळेला काही मग मोबाईल नव्हतेच, तर एकमेकांचे नंबर तर कुठून असणार आहेत. तर मग माझे वडील वारले 2003मध्ये, तर त्यावेळेला त्यांचे एक 2-3 मित्र असे क्लोज, खूप क्लोज मित्र होते आणि स्वभावाने पण ते खूप छान होते. तर त्यावेळेस मैतीला गेल्यावर ते त्यांचे मित्र भेटले आणि ते त्यावेळेस काय आपण गप्पा वगैरे नाही मारू शकत ना, आपण मैतीला गेले म्हटल्यावर. मग त्यांच्याशी माझं एवढंच बोलणं झालं की बाबा म्हणजे कसे आहेत, बरे आहेत का, असं एवढंच. मग त्याच्यानंतर खरं तर मला त्यांच्या घरी जावं, त्यांच्या घरच्या सगळ्यांना भेटावं असं खूप वाटत होतं, पण तसं जाऊ शकत नाही ना, त्यामुळे मी तिकडं गेलेच नाही त्यांना कुणाला भेटायला. तर मग त्याच्यानंतर माझे आजोबा वारले, त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला कळलं की माझ्या वडिलांचे मित्र, त्यांचं नाव दत्तू आहे, तर दत्तू काका असं बोलायचो आम्ही. आणि त्याच्यानंतर आजोबा वारले, त्याच्या दुसऱ्या दिवशी कळलं की त्यांना ICUमध्ये ॲडमिट केलं. माहीत नाही आम्हाला की त्यांना काय झालं, पण त्यांना डायरेक्ट दुसऱ्या दिवशी ICUमध्ये ॲडमिट केलं असं कळलं. आणि पण ते तिसरं झाल्याशिवाय कुठं जाता येत नाही असं बोलले घरातले, त्यामुळं मग आम्ही घरीच होतो. आणि आज म्हणजे माझे आजोबा वारले 15 तारखेला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना ॲडमिट केलं त्या दत्तू काकांना. आणि आज आहे 21 तारीख, तर आज 21 तारीख आहे, तर आज असं कळतंय अचानक की ते वारले गेले. तर मला खरं तर ते सगळे भेटले त्या दिवशी, तर मला खूप वाटत होतं की त्यांच्या घरी जावं, त्यांच्या घरच्या सगळ्यांना भेटावं, कारण आमच्या वडिलांचं आणि त्या दोघांचं खूप छान बॉन्ड होतं. आणि माझे वडील वारले ना, तर त्यावेळेला त्यांच्या मित्रांनी आम्हाला खूप मदत केली होती. परत माझ्या लग्नावेळेस खूप मदत केली होती. आणि मग त्याच्यानंतर माझं लग्न झालं, त्याच्यानंतर त्यांच्याकडे येणं जाणं तर म्हणजे आमचं बंदच झालं. आणि सडनली आता हे सगळे भेटले होते आणि आज असं कळतंय की ते वारले. तर आयुष्याचा काहीच भरवसा नाही आहे, कधी काय होईल. आणि ते काही जास्त वय पण नव्हतं त्यांचं, माझ्या वडिलांच्या वयाचे असतील किंवा थोडंसं कमी जास्त असतील, पण एवढे यंग लोकंसुद्धा म्हणजे अचानक हे असं होतं आहे ऐकल्यानंतर खूप जास्त वाईट वाटलं. सकाळ सकाळी मला फोन आला आणि मला एकदम शॉक बसला की काल बोललेला माणूस, म्हणजे एक 4-5 दिवसापूर्वी बोललेला माणूस आज अचानक नाही असं कळतंय. तर मला खरंच शॉक बसला. आणि खरं तर जावं मैतीला तर म्हणजे आता आम्ही राहतोय पुण्याला आणि ते सोलापूरला, आम्ही जाईपर्यंत ते काय आम्हाला भेटणार नाही. त्यामुळे खरं तर ऐकून खूप जास्त शॉक बसला आणि वाईटसुद्धा वाटलं. कारण चांगली माणसं आहेत ना जास्त दिवस राहत नाहीत, का कुणास ठाऊक. माझे वडीलसुद्धा खूप म्हणजे चांगले होते स्वभावाने आणि मला तर स्पेशली खूप जास्त लाड करायचे. त्यामुळे चांगली लोकं खूप जास्त दिवस राहत नाहीत, काय कुणास ठाऊक. तर असो काही नाही, याच गोष्टी थोडंसं बोलायचं होतं, कारण आता सगळ्यांकडे फोन आहेत, पटकन आपण फोन वगैरे करतो. आणि तिथे मी त्यांचा नंबर पण घेणार होते, पण तिथं जास्त वेळ काही बोलता नाही आलं त्यांच्याशी. आणि एका एका काकाचा फोन नंबर घेतला आणि दत्तू काकाचा घ्यायचा राहिला होता. तो मला वाटलं मी नंतर घेईन किंवा दुसऱ्या दिवशी भेट झाल्यावर घेईन, ते राहिलंच. आणि कुणाला माहिती होतं पुढे हे असं होईल, त्यांचाच फक्त नंबर घ्यायचा राहिला होता. मशीन झाले, बोलवते मशीन, मी माझं झालंय काम, या आले मी मशीन बंद करून. चला मशीन झाली आहे तर ती बंद करून आले. आणि चला बाकी काही नाही, हेच सांगायचं होतं. माणसाच्या आयुष्याचा काही भरोसा नाही, काल आहे आज नाही आहे, काही सांगता येत नाही. म्हणजे जवान असो किंवा म्हाताऱ्या माणसाचा असो, काही असो, कोणाचा काही भरोसा नाही. त्यामुळे सगळ्यांनी आपापल्या फॅमिलीसोबत भरपूर असा वेळ द्या, एकमेकांना भेटा, एन्जॉय करा आयुष्य. आपण रोज कसं आहे घर आणि काम याच्या मागे खूप धावत असतो आणि आपलं जगणं राहून जातं आहे असं मला वाटतंय. बरेच जण एन्जॉय करतात, पण मी सुद्धा तशीच आहे, नुसतं काम आणि घर याच्याच मागे लागलेली आहे. स्वतःचं आयुष्य एन्जॉय करणं हे बऱ्यापैकी मी विसरूनच गेले. तर असं चला चला मी आले घरी आणि घरी आल्या आल्या पहिलं काम काय असतं, स्वयंपाक करायचं, तर तेच चाललं आहे माझं. आणि खूप जास्त थंडी सुटली आहे. आणि चला हे बघा इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. चला मी काय बनवते ते दाखवते.
तर बघा, इकडे मी केली आहे आमटी डाळीची, तूर डाळीची आमटी घरात सगळ्यांना आवडते. आणि इथं चालू आहे माझं हे बेसन भिजवलं आहे मी, मला बेसनच्या पोळ्या करायच्या आहेत त्यासाठी. हे असं सगळं एकजीव होईल म्हणून मी याच्याने असं करते हे, म्हणजे गाठी राहणार नाही त्याच्यामध्ये. तर बघा, मी बेसनची पोळी करण्यासाठी पीठ पातळ केलं होतं, तुम्हाला मी दाखवलंच. पण ह्यांनी आल्यावरती म्हटले की मिस्टर की भजी कर, तर मग पीठ पातळ केलं होतं, मग ह्याचं करणार काय? मग त्या पातळ पिठावरचेच भजी केले आणि ते भजी झाले चपटे. मग ह्यांनी जेवायला बसल्यावर म्हणायला लागले की हे कुठल्या प्रकारचे भजी? तर <laughs> मी रागाला येऊ नये म्हणून हसत मला हळूच विचारतायत की हे भजी कुठल्या प्रकारचे. तर पातळ पीठ झाल्यामुळे ते भजी म्हणजे चपटेच होणार होते, तर ते तसेच झाले. असो चला, छान असं आम्ही जेवण करतोय सगळेजण बसून. आणि चला तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांच्या सपोर्टची खरंच खूप जास्त गरज आहे. तर चला, न विसरता सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.